हॅलो, नमस्ते सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे युरोमराठी डायरी. तर आज आम्ही चाललो कुठेतरी बाहेर. तर आज मी तुम्हाला पण घेऊन जाते, जशी नेहमी घेऊन जाते. चला जाऊया कुठेतरी नवीन ठिकाणी, काहीतरी नवीन. आज माझा रिचार्ज संपला होता, आता मी ह्या कार्डमध्ये रिचार्ज करते. ही मशीन असते, इथे तुम्ही रिचार्ज करू शकता. हे कार्ड आपलं इथे इन्सर्ट करायचं आहे. मी इन्सर्ट केलं. मग आता मला इथे लँग्वेज सिलेक्ट करायची. इथे मी गेली, इथून मला इंग्लिश सिलेक्ट केली मी. आणि त्यानंतर मला आता प्रोडक्ट सिलेक्ट करायचं, म्हणजे मला रिचार्ज कोणता करायचा आहे. तर मी ते सिलेक्ट केलं. मला ऑल ट्रान्सपोर्टचं करायचं आहे, म्हणजे ट्राम, बस, मी कुठेही ट्रॅव्हल करू शकते. तर मी ऑल ट्रान्सपोर्टवर क्लिक केलं. तर आता मला एक महिन्याचा रिचार्ज करायचा आहे, 1 मंथचा. तर मी आता इथे 1 मंथ बघू शकता, 12 युरो आहे. तर मी क्लिक केलं. तर आता ते विचारतात कंप्लीट your order. Perfect आहे, कंप्लीट your order. आता विचारतात cash or bank card. Bank card आहे माझ्याकडे. क्लिक केलं.
ट्राम आली.
त्यानंतर हे कार्ड इन्सर्ट केलं. पिन पिन टाकून झालेला आहे.
दाखवलं.
आता टेक अ कार्ड. कार्ड घेतलंय आणि आपला रिचार्ज होईल आता इथे. वेटिंग, वेटिंग, वेटिंग.
झालं झालं झालं, घे घे, चल.
घे कार्ड चल.
आणि आता झालं आहे कार्ड रिचार्ज झालेलं आहे. ॲप होतंय. 8 तारीखपर्यंत आहे माझ्याकडे रिचार्ज. ही वाली ट्राम, किती कोणच नाही आहे ट्रॅममध्ये, सर्व खाली आहे दिवसा.
आज आपण सगळे जाऊ, गाडी घेऊन.
बाहेर खूप छान वेदर आहे, मस्त. बाहेरचं बघा, छान असं बंगलो आहे तो, मस्त मस्त. आणि ते सर्व मोस्टली लाकडाचं कन्स्ट्रक्शन असतं आणि यांचे स्टॉप पण खूप जवळजवळ.
हल्ल्या पडतो आता, लक्ष नाही.
आता आम्ही उतरलोय ट्राम स्टॉपमधून आणि मला मला असंच एक आठवलं सांगण्यासारखं, म्हणून मी परत व्हिडिओ चालू केली. आता जेव्हा मी इंडियाला गेली होती तर मला इन्फेक्शन झालं होतं. आणि जर तुम्ही स्टुडंट असाल आणि इकडे येणार असाल युरोपमध्ये कुठेही, असं नाही की पर्टिक्युलर जर्मनी, लॅटविया, लिथुएनिया, इस्टोनिया, कुठेही जर तुम्ही येत असाल तर तुम्ही तुमचे मेडिसिन्स, जर तुम्हाला काही स्पेसिफिक असेल आजार, आजार नाही म्हणू शकत, म्हणजे तुम्हाला काहीतरी असेल की तुम्ही सेन्सिटिव्ह असाल, तुम्हाला कोणती गोष्ट लगेच हे करत असेल किंवा सर्दी, ताप किंवा काही तुमचे पर्सनल इश्यू असतील, प्रॉब्लेम असेल हेल्थ रिलेटेड, तर तुम्ही तुमचे मेडिसिन तुमच्यासोबत नक्की घेऊन या आणि ॲडव्हान्समध्ये घेऊन या. कारण की मी आता आली होती तेव्हा मला असाच एक माझं म्हणजे होते माझे हेल्थ रिलेटेड इश्यू आणि तेव्हा मी मेडिसिन म्हणजे मी घेतल्या होत्या, पण मला वाटलं नव्हतं की मला त्याच्या रिलेटेड इन्फेक्शन होईल. तर मला इन्फेक्शन झालं होतं, मला लवकर कळलं नाही ते. आणि मग मी इंडियन डॉक्टरला इकडून कॉल केला की मला असं असं होतं आहे. मग त्यांनी मला मेडिसिन्स लिहून दिले. तर मी इकडे ते मेडिसिन्स घेऊन, म्हणजे त्यांचं प्रिस्क्रिप्शन असतं ते मी इकडे दाखवलं, पण इकडचे मेडिकलवाले ते प्रिस्क्रिप्शन अलाउड करत नाहीत. तर तुम्हाला जेव्हा इकडे याल तर तुम्हाला इकडे तुमचा फॅमिली डॉक्टर आधी सिलेक्ट करायला लागतो. मग तुमचा फॅमिली डॉक्टर एकदा झाला, मग त्याच्याकडे तुम्हाला अपॉइंटमेंट घेऊन जावं लागतं. आणि इकडे अपॉइंटमेंट भेटणं खूप अवघड आहे. कारण की माझा जेव्हा मला इन्फेक्शन झालेलं तेव्हा मी माझ्या फॅमिली डॉक्टरला ट्राय केलं कॉन्टॅक्ट करायचा, तेव्हा तो वेकेशनवर होता. वेकेशन होता म्हणून मला दुसऱ्यांची अपॉइंटमेंट घ्यावी लागली आणि मला दुसऱ्यांची अपॉइंटमेंट होती 1 मंथ नंतरची. तर इकडे लवकर मेडिकलसाठी म्हणजे असतात, तुमचा जर फॅमिली डॉक्टर असेल तर तुम्हाला अपॉइंटमेंट 1-2 दिवसात भेटून जाईल. पण जर तुमचा फॅमिली डॉक्टर अवेलेबल नसेल आणि तुम्हाला दुसरीकडून घ्यायची असेल तर लवकर इकडे भेटत नाही अपॉइंटमेंट. आणि मला 2 वीकमध्ये भेटली नंतर, तर ते खूप लेट झाला आणि माझं इन्फेक्शन खूप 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 जास्त वाढलं आणि माझ्याकडे पर्याय नव्हता इंडियाला जायचं सोडून, म्हणून मग मी इंडियाला गेली निघून एमर्जन्सीमध्ये ऑपरेशनसाठी. तर म्हणून सांगते, जर तुम्ही येणार असाल फ्युचरमध्ये कधी स्टुडंट येणार असेल किंवा कोणीही येणार असेल तर तुमचे मेडिसिन्स तुम्ही तुमच्यासोबत नक्की घेऊन या, आवर्जून घेऊन या. हे सांगण्यासाठी मी रेकॉर्डिंग परत चालू केली होती, कारण मला एक्सपिरियन्स आला आहे. मग स्टुडंट जर तुम्ही येणार असेल किंवा फॅमिली अशीच फिरण्यासाठी मेडिसिन्स नक्की घेऊन या.
पर डे सायकल
सिग्नलसाठी आम्ही थांबलो आहे. सिग्नलसाठी आता किती वाजले तिथे? फक्त 2:30 वाजले आणि बघा अंधार व्हायला चालू झाला. आता 4 वाजेपर्यंत पूर्ण अंधार होईल. मला भरायचं फॉर्म.
तुला तर कलर
तर आमचा हा फॉर्म भरून झालेला आहे.
Just normal one. Yeah, just look like this one. Right, turn to one side like this. Like this. No, like this. Just straight and look at the window. And look at me. Always your face. And this side, same. And look at me. And in front of me. Straight. And your hands like this. Like this. Yes. It's about to have fingers.
तर आम्ही आलेलो आहे जाऊन. तर आता त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की ते आता मला कॉन्टॅक्ट करतील, जर आमची खूपसुरती त्यांना आवडली तर ते लवकरच आम्हाला कॉन्टॅक्ट करतील. त्यांच्याकडे काय नाही सर, त्यांचे ते ॲडव्हर्टाइजमेंट किंवा थिएटरमध्ये किंवा मूवीमध्ये कशामध्ये काही रोल असेल तर त्यांना इंडियन्स लागतात, त्यासाठी गेलेलो. मला आवडतं मूवीमध्ये वगैरे, म्हणजे मूवीमध्ये असं नाही पण आवडतं मला असं ॲक्टिंग वगैरे करायला किंवा कुठे शूट वगैरे असेल तिकडे जायला. आणि मी खूप वर्षापासून शोधत होती ही अपॉर्च्युनिटी आणि ह्यावेळेस मला ती भेटली. मला फेसबुकवर भेटलं होतं ते ॲडव्हर्टाइजमेंट. मी आज त्याच्यासाठीच आलेली इकडे फोटोशूटसाठी. आता झाला आहे फोटोशूट वगैरे, फॉर्म वगैरे फिल केला आहे. आता बघू करतील कॉन्टॅक्ट जर चांगला असेल तर. आता आम्ही चाललो मेडिकलमध्ये.
मेडिकल तुम्हाला दाखवते, मेडिकल कसे तिकडचे. ख्रिसमस येते म्हणून आता सगळीकडे त्यांनी असं हे लावलंय. आता आम्ही घरी चाललोय आणि आता आम्ही ठरवलेलं आहे, भूक लागली, आता आम्ही ठरवले घरी जाऊन फटाफट फटाफट पावभाजी बनवायची. तर पावभाजी बनवायला भाज्या वगैरे सर्व आहेत घरात, तर ब्रेड नाही आहे, तर आम्ही आता ब्रेड घ्यायला आलो आहे. तुम्हाला मी दाखवलंच नाही ना आम्ही सामान कुठून घेतो, तर आज ते पण दाखवतो. म्हणजे एवढं आतमध्ये रेकॉर्डिंग करून देतील की नाही माहीत नाही, पण तरी ट्राय करेल. तुम्हाला दाखवते मी आम्ही सामान कुठून घेतो. चला, ते हे रिम्मी आहे, आपलं जसं डीमार्ट वगैरे असतं ना तसं हे इथे, तर इथे रिम्मी आहे. तर आता मी इथून पिझ्झा बोलते, ब्रेड घेणार आहे. तर असं रिम्मीसारखं अजून एक असतं, त्याला मॅक्झिमा बोलतात. तर आता जवळपास आम्हाला चालता चालता रिम्मी भेटलं, तर आता आम्ही रिम्मी जाऊ. हे बघा रिम्मी सुपर, हे रिम्मी. आता आम्ही चाललो रिम्मीत. त्याच्यातमध्ये असे छोटे छोटे शॉप असतात, जसं की हे इथे सर्व ब्रेडचं सेक्शन आहे, बेकरी आहे आणि ही आहे रिम्मी. आधी असं इथं बास्केट उचललं, क्रिसमसमुळे सगळं डेकोरेशन केलं. ही छोटीशी वाली रिम्मी आहे, याच्यात सगळं भेटतं. पण बघू शकता सर्व फ्रूटचं सेक्शन आहे, त्यांचे प्राईज लावलेत वरती. ह्या साईडला असे ड्राय फ्रूट्स आहेत. हे छोटंवालं रिम्मी आहे, मोठेवाले पण खूप सारे आहेत, पण आता सध्या आम्हाला रस्त्यामध्ये हेच भेटलं आहे, छोटं छोटं टोमॅटो प्युरी वगैरे. इथे चिकनचं सेक्शन आहे पूर्ण. हे वाला सेक्शन बघू शकता, हे फ्रीझरमधलं. अजून एक सेक्शन आहे भाजीच्या पाल्याचंच आहे, हे पण व्हेजिटेबल्सचं. पाणी बघा इकडे किती प्रकारचे पाणी आहे, एवढ्या प्रकारचे पाणी आहेत. कोणतं पाणी पाहिजे सांगा. Bakery section, cake. आणि आता घेतोय आम्ही ब्रेड. ब्रेडवर किती प्रकारचे ब्रेड आहेत ज्याच्यासाठी आम्ही आलोय.
तू किती पण लावू शकतो, सेंट युरो.
एवढे ब्रेड्स आहेत, अख्खा सेक्शन पूर्ण ब्रेडचा आहे.
कधी कधी फटाफट थांबत असेल, कधी कधी जास्त पण होत असेल.
इकडे पण
89ला इथे तर रामाचं भेटलं.
आणि भांड्याचं सेक्शन. आणि आमच्या घरात जे आहे ते पाण्याचं फिल्टर आहे, 14 युरोला, 15 युरोला आहे. बाई साहेब, आम्ही आलो तेव्हा ते 7 का 8 युरोचं होतं 5 वर्षापूर्वी. आता पण वर्ष बदलले आहेत, महंगाई बढ़ गई है मयुरी. आणि हे ब्रेड, किती सारे ब्रेड भेटतात त्यांच्याकडे, वेगवेगळ्या प्रकारचे ब्रेड. नुसते ब्रेडवरच जगतात ही लोक इकडचे. ठीक आहे, मस्त भाजीपाला.
हा चला झालं. कांदे बिंदे काय?
आम्ही घेतलेले आहेत ब्रेड.
बटाटे, कांदे, कांदे बटाटे आहेत.
चला आता जाऊया. कांदे, बटाटे. बटाटे बघा, आपल्यासारखेच आपल्यासारखेच असणार ना. <laughs> मी पण ना खरंच. बघा, मी त्यांची प्राइजेस लावले.
समोर जेव्हा गाडी लावतो ना, तर घेऊन जातो आणि जेव्हा परत पुढे
आणि आता बिलिंगला तिकडे जाणार आम्ही, बिल करायचं तिकडे जाऊन चुपचाप. झालंय आता आमचं घेऊन, फक्त ब्रेड घ्यायला आलेलो. उशीर झालाय घरी जायला आणि खूप बेकार भूक लागली आहे. तर आता आम्ही जातो तेवढीसे ब्रेड घेऊन. चला बिलिंग करायला पटापटा.
बरोबर म्हणजे पाणी
सेल्फ बिलिंगसाठी आलोय. त्याची मशीन असते, स्कॅन करायचं आणि टाकायचं.
ठीक ना ओढून
बरं ना भाई, मी रोज मॅकडॉनल्ड्समध्ये कुठे उचलून जायचं.
मार रे हगऱ्या. Yes sir.
झालं. आणि ते स्कॅन करायचं आणि पे, इकडे पे केला, डन. आमचं झालं आजची पावभाजी. रेडिसन ब्लू. रेडिसन ब्लूची किती मोठी बिल्डिंग आहे, 2-3 हॉटेल आहेत रेडिसन ब्लूच्या लॅटवियामध्ये. थंडी एवढी वाढली, तोंडातून धूर निघतो, एवढी थंडी येते. आणि मला सर्दी झाली. सर्दीसाठी मी खूप सारे गोळ्या आतापर्यंत ट्राय केल्या, पण सर्दी काही गेली नाही आहे. तर मला आज संध्याकाळी मेडिकलमध्ये जाऊन काहीतरी घ्यावं लागेल आणि होप सो ते तरी मला गोळ्या देतील, नाही तर मला डॉक्टरांची अपॉइंटमेंट घ्यावी लागेल. डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेऊन मग त्यांच्याकडून मेडिसिन घेऊन मग डॉक्टरांच्या अपॉइंटमेंटमध्ये ते लवकर भेटत नाही. पण माझा लास्ट टाईमचा फॅमिली डॉक्टर होता, होप सो तो माझा अजून फॅमिली डॉक्टर असेल. आता मला त्याला कॉन्टॅक्ट करून, कॉल करून विचारावं लागेल आणि मग मला अपॉइंटमेंट भेटेल त्याची. सर्दीच नीट होत नाही, 2-3 दिवस झाले. गोळ्या आहेत, घेतल्या मी, वर्क नाही करत. ही आहे आमची बनलेली साधी सुधी पावभाजी आणि ही आहेत गरम केलेले मस्त ब्रेड. पाव इथे भेटत नाही, तर आता ब्रेडनेच काम चालू करायचं आहे. तर या पावभाजी खायला गरम गरम, आणि त्याच्यासोबत जर पाहिजे असेल तर आहे चीज. ही आहे आमची पावभाजी बटर चीजवाली. आणि व्हिडिओ कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. आणि धन्यवाद, खूप खूप धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. Thank you, bye bye. लवकरच भेटू. राम राम.